तर महाराज सांगतात याल तरी अरे मागे अवघे माझ्या मागे मागे याल तरी आरे लागे अवघे माझ्या मागे मागे तम संत सांगतात जगत गुरु पराय सांगतात माझ्या मागे मागया कशासाठी मागे मागयाजी मी तुम्हाला भगवंताच्या नामाचा रसपान देते भगवंताच्या नामाचं प्रेम तुम्हाला देतो भगवंताच्या नामाचा सत्संग तुम्हाला देतो तोच भगवंत ज्या भगवंताने संपूर्ण विश्वाला तारलेला आहे संपूर्ण विश्वाला सावून ठेवलेला आहे आणि म्हणूनच महाराज सांगतात अनंत ब्रह्मांड उदरी हरिहा बालक नंदा घरी ज्या बालकाला जे बालक कुठे आहे तो कोण आहे त्याच्या हृदयामध्ये अनंत ब्रह्मांडा जो सुख आहे तो भगवान परमात्मा मग महाराज सांगतात गड्या मागे मागे या म्हटलं पण माग माग गेल्यानं काय होणार मी सांगतो मागं माग गेल्यानं काय होणार तुम्हाला ऐकायला येऊन राहिला माझे शब्द समजून राहिले मी भाषा बोलतो समजते ना ऐका माग मागे काय होते आणि कोणाच्या माग मागेल एका मुलाचा बोट घेऊन एक बाप निघतो बेटा चाल रे बेटा चाल रे मुलगा बोट घडतो आपल्या वडिलाचा का धरतो महाराज मुलाला माहीत असते आपला बाप आपल्याला ज्या ठिकाणी नेणार ती ती जागा जागा योग्य असणार असणार आणि सुरक्षित त्याप्रमाणे भगवंत आपला बाप आहे तो ज्या ठिकाणी आपल्याला नेणार ते संत ज्या ठिकाणी आपल्याला नेणार ती जागा कशी राहणार योग्य पवित्र आणि सुखी ती जागा असणार म्हणून महाराज सांगत माझ्या मागोमागे मागे मागे आणण्याचे फायदे मागे मागे जाण्याचे फायदे काय आहे याचं मूर्तिमंत उदाहरण मी तुम्हाला सांगतो देवाच्या पुढे पुढे करू नये संतांच्या पुढे पुढे करू नये का महाराज सांगतात आलया देव कुठं आहे दे मागरी आहे आणि देव कुठं आहे पुढे आहे कोणाच्या मागे पुढे होता कोणाचा होता अर्जुनाच्या पुढे होता सार्थ्याच्या स्वरूपामध्ये अर्जुनाच्या स्वरूपात अर्जुनाच्या रथावर सार्थाच्या स्वरूपामध्ये भगवान परमात्मा आणि द्रौपदीचं वस्त्र पुरवण्याकरता तिच्या मागो आणि माग येतो तो पण कशाने येतो महाराज पुण्य उदयाला आलं पाहिजे आणि पुण्य उदयाला आल्याशिवाय भगवंताची भक्ती कशी करा याचं चिंतन लागत नाही विठल